आज सकाळपासूनच चेरी मॅडमचा मूड काही ठीक नव्हता, त्यामुळे म्हटलं बाहेर फिरून यावं. बघतो तर काय, बागेत पेरूला छानसं फूल आलेलं होतं. त्यानंतर थोड्याच वेळात कुठून तरी हे वानर मामा आले आणि बागेतून पेरू चोरून घेऊन गेले आणि मस्तपैकी ते खात बसले. मग थोडा वेळ आम्ही त्यांनाच बघत बसलो. तरीही मॅडमचा मूड काही सुधरेना. आज कमळसुद्धा छान फुललेलं होतं.
बरं नाही नाही.
मग थोड्या वेळाने मॅडमला झोप आली असेल असं वाटलं, म्हणून झोपण्यासाठी घेऊन गेले, तर मॅडमचा काही झोपण्याचा मूड नव्हता. आम्हाला बलूनसोबत खेळायचं आहे, ब्लँकेटवरती लोळायचं आहे, पण आम्ही कुणाशी आज बोलणार नाही, आज मूडच ठीक नाही आहे. त्यामुळे अजून थोडा वेळ मूड सुधारण्यासाठी मॅडमला बाल्कनीत घेऊन गेले. मॅडमला निसर्गाच्या सानिध्यात खूप आवडतं. बघा कशी खेळते तुळशीसोबत, लिलींच्या पानांसोबत.
<laughs> अरे वा वा वा, अरे वा वा.
छान वाटतं तिला झाडां. चेरीला झाडांसोबत वेळ घालवायला छान आवडतं.
हा.
किती खुश होतीये झाडांना बघून.
अरे बापरे. ओ ओ.
लिलीच्या बिया खायच्यात आम्हाला. फूल माळलंय केसांमध्ये, छान दिसतंय ना? यानंतर मॅडमचा मूड म्हणजे चेरीचा मूड थोडासा छान झाला आणि असा आमचा आजचा दिवस गेला.
<laughs> ओली.
Thank you.